राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक व सिन्नर मतदारसंघातील आर्मी भरती झालेल्या अग्निवीरांचा सन्मान व सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्याचे भूमिपुत्र मुंबई येथील सेवानिवृत्त ACP DP Awhad यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा शुक्रवार दिनांक 16 डिसेंबर रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात संपन्न झाला. शुक्रवार दिनांक 16 डिसेंबर रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात माजी केंद्रीय कृषी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांचा 82वा वाढदिवसाचे औचित्य साधून सिन्नर विधानसभा मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिक व आर्मीत भरती झालेल्या अग्निवीरांचा सन्मान व सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी DP Awhad यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या सोहळ्यात आमदार माणिकराव कोकाटे, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, ज्येष्ठ रंगकर्मी DD Gorde, राष्ट्रवादीचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे, शंकरराव पानगव्हाणे, रामकृष्ण आव्हाड, ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाणके आदींसह मान्यवर उपस्थित होते. तर या सोहळ्याचे सूत्रसंचलन सुभाष कुंभार यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी आमदार माणिकराव कोकाटे यांचे स्वीय सहाय्यक शिवा वाणी, माजी नगरसेवक हर्षद देशमुख, दर्शन कासट, प्रवीण कोकाटे आदींसह कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी झालेल्या ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मान सोहळ्याने उपस्थित ज्येष्ठांचे मन भरून आले व सैन्य दलात भरती झालेल्या अग्निवीरांचा सन्मान पाहून युवा वर्गाला स्फुरण निर्माण झाले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया मनोगतातून व्यक्त केल्या. SN न्यूजसाठी रोहन भावसारसह ऋषिकेश घोलप.
सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचे या कार्यक्रमासाठी मनापासून स्वागत करते आणि कार्यक्रम सुरू होण्यासाठी थोडा उशीर झाला त्याबद्दलही आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करते. खरं तर आदरणीय पवार साहेब यांचा वाढदिवस साजरा करायचा तो कशा पद्धतीने करावा हा खूप मोठा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. कारण की अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि ज्याने प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवलं आणि उच्चांक गाठलं असे पवार साहेब, आणि म्हणून अशा माणसाच्या वाढदिवसासाठी काहीतरी नाविन्यपूर्ण व्हायला हवं आणि त्यांचा प्रवास, त्यांचा राजकीय जो काही प्रवास राहिलेला आहे त्याची ज्यांना माहिती आहे, ज्यांनी तो अनुभवलेला आहे, अशा सगळ्यांचा खऱ्या अर्थाने सत्कार व्हायला हवा. या भावनेने खरं तर आम्ही आज ह्या ज्येष्ठांचा सत्कार ठेवावा ही संकल्पना इथे मांडली. आज जर बघितलं इथे मोठ्या प्रमाणात जे सगळे ज्येष्ठ उपस्थित आहेत, सगळ्यांचा आपल्या तालुक्यासाठी, आपल्या गावासाठी खूप मोठा सहभाग राहिलेला आहे विकासासाठी.
आणि हे जे ज्येष्ठ आहे अजून सुद्धा प्रत्येकाचं आपल्या घरामध्ये एक मोठं वर्चस्व आहे की जेणेकरून एका माणसाच्या शब्दावरती अजून कुटुंब कसा चालतो हे खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये बघितलं जातं. आणि सगळे कुटुंब प्रमुख आज इथे जमले आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. म्हणून एक चांगला कार्यक्रम आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये घडवायला हवा आणि ज्या ज्येष्ठांनी आपल्या तालुक्यासाठी, आपल्या गावासाठी सेवा केली आहे त्यांचा कुठेतरी सत्कार करायला हवा या भावनेने आज हा कार्यक्रम इथे आयोजित केला. त्याचबरोबर 24 सप्टेंबरला जी आर्मी भरतीची प्रक्रिया मुंब्र्यामध्ये भरली होती त्यासाठी आपल्या सिन्नर तालुक्यातनं अनेक मुलं जमलेली होती. आणि ज्यावेळेस मला कळालं की मुलांची खऱ्या अर्थाने किती तिथे त्रास होतो, काही काही मुलं अक्षरशः रेल्वेच्या क्रॉसिंगवरती किंवा रेल्वेच्या स्थानकावरती बसलेले असतात, बस स्टँडवर बसलेले असतात, ग्राउंडवर बसलेले असतात, झोपायची व्यवस्था नाही, खायची प्यायची व्यवस्था नाही आणि खूप हाल ह्या मुलांचे होत असतात. आणि म्हणून आपण ह्या मुलांसाठी त्यांचा प्रवास सुखकर करण्यासाठी काय करू शकतो या दृष्टिकोनातनं ज्यावेळेस आम्ही विचार केला तर मुलांची खायची आणि आराम करायची सोय आपण करू शकतो या दृष्टिकोनातने आपण तिथे एक चांगली जागा बघून मुलांना तिथे खायची व्यवस्था करून दिली, राहायची व्यवस्था करून दिली. आणि म्हणून मला सांगायला खरंच आनंद होतो की आपल्या तालुक्यातील तब्बल 90 ते 95 मुलांचं सिलेक्शन हे मिलिटरीमध्ये झालेलं आहे. आणि असं जर बघितलं तर खरं तर हा पायंडा किंवा ही सुरुवात ही आपल्या तालुक्यापासून झाली आणि आपल्यामुळे इतरही तालुक्यांना आणि इतरही आमदारांना आपल्या आपल्या तालुक्यातल्या मुलांची तिथे राहायची आणि जेवायची सोय करायची वेळ आली.
सर्व या जे काही आपले मार्गदर्शक आहेत यांनी आयुष्यभर अतिशय काबाड कष्ट करून आपल्या मुलांवर अतिशय चांगले संस्कार केले, मुलांना शिक्षण दिलं, त्यांना धंद्या पाण्याला लावलं, नोकरीला लावलं, शेतीमध्ये अतिशय प्रगतिशील शेतकरी म्हणून उभं केलं. असे जे काही या ठिकाणी आलेले सर्व मान्यवर आहेत यांचा सत्कार होणं फार गरजेचं होतं. आपण बघतोय आजच्या युगामध्ये की जग फार पुढे जात आहे. आपण 21व्या शतकामधून आता वाटचाल करतोय आणि अशा परिस्थितीमध्ये की आपण बघतोय की प्रत्येक शहरामध्ये आज वृद्धाश्रमांची संख्या प्रचंड वाढून राहिली. जे आई वडील मुलांना अतिशय सुंदर असे संस्कार करतात, त्यांचं संगोपन करताना हाडाची काडं करतात, रक्त आटवतात आणि तीच मुलं मोठी झाल्यानंतर व्यवसायाला, धंद्या पाण्याला, नोकरीला लागल्यानंतर, परदेशात गेल्यानंतर आपल्या आई वडिलांकडे ढुंकून बघत नाही. अशी परिस्थिती दुर्दैवानं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि अशाही परिस्थितीमध्ये आपण जे या ठिकाणी जे काही सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे, हे फार भाग्यवान आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आजही आपल्या सर्वांचं आपल्या कुटुंबामध्ये अतिशय आदरानं आपल्याकडे सर्व काही जी काही आपली काळजी घेतली जाते, मग मी म्हणेल की खरोखर आपण भाग्यवान आहोत. आणि आपण जे काही आयुष्यभर काबाड कष्ट केलं, कष्ट केलं आणि ह्या सर्व गोष्टीचा कुठंतरी कोणीतरी दखल घेतली पाहिजे. आणि मला वाटतं ती आज माणिकराव कोकाटेंनी, सीमंतीताईंनी घेतली आणि आज आपला या ठिकाणी सत्कार होतोय, फार आनंदाची गोष्ट आहे.
कारण म्हणजे आजसुद्धा एक कार्यक्रम पनवेलला होता, पण मी या कार्यक्रमासाठी बरेच दिवस झाले तर आपल्या लोकांच्या भेटी नाही झाली म्हणून थांबलो. पण असा कार्यक्रम पाहिला नाही की प्रत्येक तालुक्यातील ज्येष्ठाचा या ठिकाणी सन्मान होतोय, असा कार्यक्रम कुठेही झाला नाही. तेव्हा आपण सर्व आदरणीय शरद पवार साहेब आहात, निदान त्यांच्या ठिकाणी आहे आणि त्याचा आम्हा सर्वांना खूप अभिमान वाटतोय, खूप गर्व पण होतोय. मित्रो, ज्या मुलांची निवड झाली खरं म्हणजे त्यांच्याविषयी खूप बोलायला पाहिजे. म्हणजे नोकरी आणि त्यातही शासकीय सेवेमध्ये नोकरी मिळणं आणि त्या इतक्या स्पर्धा, शेतकऱ्यांची मुलं की ज्यांना कुठलाही वारसा नाही अशी मुलं स्पर्धा परीक्षेमध्ये निवड होतात. आणि मला वाटतं आमच्याच पाळेगावच्या एकाच वेळेला आता 8 मुलं निवड झालेली, नाशिक तालुक्यातून 90 मुलं निवड झालेली आहेत. ते त्यांना काय, त्यांना शब्दच नाहीत, त्यांना त्यांचं अभिनंदन करायला आपल्या तुमच्या माझ्याजवळ शब्दच नाहीत. ते फक्त आणि फक्त त्यांच्या आईवडिलांमुळे आणि त्यांच्या स्वतःच्या कर्तबगारीमुळे ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि आपल्याला निश्चित माहिती आहे की ते भारतमातेच्या सेवेसाठी यापुढे त्यांचं आयुष्य जाणार आहे. आणि म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या सर्वांच्यातर्फे त्यांना शुभेच्छा या ठिकाणी देतो. पवार साहेबांच्या बाबतीत बोलायचं म्हणजे तुम्ही सगळे म्हणजे आज 52 वर्ष पवार साहेबांना राजकारणात झाले आणि आपल्यापैकी प्रत्येकजण पवार साहेबांच्या म्हणजे राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, साहित्य असेल, क्रीडा असेल, शेती असेल, उद्योग असेल, या कुठल्या ना कुठल्या बाबीमध्ये आपण साक्षीदार आहात. आणि नुसते साक्षीदार नाहीत आपण, तर आपण त्या विचाराने वाहून गेलेला आहात. आयुष्यभर तो विचार आपण उराशी बाळगला आणि त्या दृष्टीने आपण वाटचाल केलेली आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने आपला सन्मान आमदार साहेबांनी या ठिकाणी ठेवला, त्यांना खूप खूप खरं म्हणजे या ठिकाणी मी धन्यवाद देतो. पवार साहेबांच्या बाबतीमध्ये कोंडाजी मामा छान बोललेत आणि खूप बोलण्यासारखं आहे, पण आज देशामध्ये माणूस नाही साहेब. म्हणजे मोदी साहेब जरी पंतप्रधान असतील, खूप काही बोललं जात असेल, त्यांच्या पक्षातर्फे बोलत असतील, माध्यमं बोलत असतील, पण एक पक्षाचं सरकार कोणीही चालेल ना, असं पार्श्व बहुमत असल्यानंतर सरकार चालवणं काँग्रेसच्या काळामध्ये पण आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे ते काही विशेष असं करतायत असं नाही, तरी पण काँग्रेसचं आणि आताचं हे फॅसिझमचं सरकार याच्यामध्ये खूप तफावत आहे, विषय नाही. त्याच्यावर खूप आपणही वाचता आहात, व्हॉट्सॲप असेल, वर्तमानपत्र असेल, TV असेल, या सगळ्या माध्यमातून आपल्याला त्याची सगळी जाण आहे. परंतु हा देश की जिथे अनेक जाती, अनेक उपजाती, अनेक धर्म, अनेक प्रदेश, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या विविधतेने हा देश आलेला आहे आणि त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचं असेल ना, तर खऱ्या अर्थाने ही आघाडी, तर ती आघाडीच या देशाला खऱ्या अर्थाने पुढे नेऊ शकते.
आपल्या सर्वांच्या अशा अपेक्षा असतात किंवा इव्हन आमच्या महाराष्ट्राच्या अपेक्षा होत्या आणि त्यांच्या चाहत्यांच्या अपेक्षा होत्या किंवा इव्हन शरद पवारांसुद्धा अपेक्षा असेल की आपण प्राईम मिनिस्टर व्हावं, परंतु बऱ्याच वेळा नशीब काही असाच चमत्कारी ते होऊ शकत नाही. गुलजारीलाल नंदासारखे प्राईम मिनिस्टर झाले, त्याच्यानंतर देवेगौडासारखे प्राईम मिनिस्टर झाले. म्हणजे बरेचसे असे फेस होते की जे तेवढे परिचित नव्हते, पण ते सुद्धा प्राईम मिनिस्टर झाले आणि हे काही प्राईम मिनिस्टर होऊ शकले. असे राजकारणात जे चालतं, राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट ठरून होत नाही. राजकारणामध्ये अपेक्षा नसताना काही माणसं निवडून येतात. आम्हाला त्या सगळे राजकारणी मंडळी इथं बसले, त्यांना माहीत आहे की बाबासाहेब भोसलेंना तिकीट मिळेल की नाही असं त्यावेळेस ते लोक बोलत होते, स्वतः ते बोलत होते. परंतु बाबासाहेब भोसलेला तिकीटही मिळालं, ते मुख्यमंत्री झाले आणि थोडाच काळ पण ते राहिले. शिवाजीराव निलंगेकर त्यांनाही मंत्रिपद मिळालं होतं. त्याच्यानंतर त्यांनाही दुर्दैवाने त्यांना जास्त काळ राहता आला नाही. मुलीच्या कारभारामध्ये ते गेले. अंतुले साहेब गेले, ते सिमेंटच्या प्रकरणामध्ये गेले. त्यामुळे ते आपले जोशी साहेब गेले शिवसेनेचे, ते त्यांच्या जावयाच्या कार्यामुळे गेले. अशा तऱ्हेने राजकारणामध्ये ह्या कलटण्या होत असतात आणि बऱ्याचशा गोष्टी राजकारणात घडतात. कोणाला अपेक्षा नसते.
आता आपल्याला माहीत आहे की ह्या प्रेसिडेंटसुद्धा महाराज हिंदुस्थानामध्ये झाले. ते अशी माणसं आहे की ज्यांना कोणी आयुष्यात विचार केला नव्हता की ही माणसं प्रेसिडेंट होती. उदाहरणार्थ हिदायतुल्ला, ते कधी प्रेसिडेंट होते, ते सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस होते, ते त्या ठिकाणी आपल्या महाराज हिंदुस्थानाचे प्राईम मिनिस्टर झाले. देवेगौडा ते प्रेसिडेंट झाले. त्याच्यानंतर कालची आता आपल्या बाई आल्या आहे मुर्मू नावाच्या, या बिचारीने कधी अपेक्षाही केली नव्हती. त्यानंतर कोविंद होते, त्यांची कधी अपेक्षा नव्हती. अशा तऱ्हेने त्याची नशीब बलवंत राहते. अनफॉर्च्युनेटली आपल्या पवारसाहेबांचं नशीब काही तसं बरोबर नव्हतं, त्यामुळे अद्यापर्यंत कुठलीच पोस्ट त्यांना अशी सेंट्रल गव्हर्नमेंटची जी अपेक्षा होती प्रेसिडेंटची वगैरे काही प्राईम मिनिस्टरची, ते काही मिळालं नाही. नशिबात काही गोष्टी नसल्या तर काही होत नाही. पण शरद पवारांचा एक गुण चांगला आहे की त्यांनी सगळ्या समाजाच्या लोकांना बरोबर घेऊन कुठल्याही प्रकारचा जातीभेद वगैरे असा न करता कामं केली. मी कारण आता दुसरा कार्यक्रम आहे, हे सगळे वृद्ध मंडळी या ठिकाणी आले, जास्त बोलणार नाही. पण शरद पवारचा एकच किस्सा सांगतो की ते अधिकाऱ्यांना सांभाळणारे कसे, समाजाला सांभाळणारे कसे, माणसांना कसे सांभाळणारे. आपल्या सगळ्यांना माहीत होतं की ज्यावेळेस बीजेपीचं राज्य होतं त्या बीजेपीच्या राज्यामध्ये बीजेपीच्या लोकांनी आपण पेपरामध्ये होत होतो की आमचं सरकार असून सुद्धा सनदी अधिकारी आमचं ऐकत नाही, म्हणजे कलेक्टर, DSP वगैरे, पण शरद पवारचं ऐकतात. पुन्हा सांगितलं वो इधर कैसा रहता है देखता है, त्या TC काकडाला सांगायचे. TC काकडांनी काही डिस्क्लोज केलं नाही की मी त्यांचा भासा आहे, पण ते ठीक आहे म्हणायचे. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं माझी बदली औरंगाबादला होईल. शेवटी मी हायकोर्टात गेलो, ते मिळाला, काही प्रश्न नाही. परंतु त्यांनी सांगितलं आता याला डिसमिस करा, सस्पेंड करा. पण शरद पवार साहेब नाही, कुठल्या अधिकाऱ्याच्या विषयी चौकशी केल्याशिवाय मी असं करू शकत नाही, हे स्वतः मला TC काकडांनी सांगितलं. आणि मग त्यांनी काय केलं, एक कमिटी नेमली, पोलीस कमिशनर भावे आणि डेप्युटी कमिशनर करकरे याची कमिटी नेमली. त्यांनी 50-60 लोकांच्या जबान्या घेतल्या आणि मग तो रिपोर्ट त्यांनी गव्हर्नमेंटला पाठवला. त्यावेळेस पार्थसारथी ॲडिशनल चीफ सेक्रेटरी होते, त्यांना रिपोर्ट पाठवला की या अधिकाऱ्यावर केलेले allegation they are not substantiated, असं ते खोटे असं सांगितलं. आणि मग त्याप्रमाणे मला कुठल्याही प्रकारचा हे दिलं. तर शरद पवारांचं कारण असं आहे, ते पॉप्युलर असेल कारण की त्यांनी सनदी अधिकारी किंवा इतर अधिकारी सुद्धा व्यवस्थित सांभाळले. कोणी काही सांगितलं तर व्हेरिफिकेशन केल्याशिवाय ते काही करत नव्हता, असा माझा एक स्वतःचा अनुभव होता. याप्रमाणे त्यांना आपण ह्या शुभचिंतन करण्याकरता या ठिकाणी आलो आहोत. ते शतायुष्य व्हावेत, राजकारणामध्ये ते आजही ॲक्टिव्ह आहेत, पुढे ते भविष्यात ते राहावेत.
प्रत्येक आपल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये प्रत्येक आपल्या कामातून काही ना काहीतरी प्रेरणा मिळाली पाहिजे आणि तोच कार्यक्रम आपण लोकांसमोर आदर्श म्हणून ठेवला पाहिजे. आज आपण या ठिकाणी वृद्धांना का बोलवलं, त्याचं कारण त्यांनी अनेक वर्ष आपले कुटुंब चालवत असताना खस्ता खाल्ल्या, अनेक अनुभव गाठीचे आहेत. प्रपंच, गाव, तालुका या सर्व गाडा चालवत असताना आपण सर्वजण साक्षीदार आहात. या तालुक्याच्या प्रगतीच्या प्रत्येक वळणावर आपण स्वतः ही साक्ष होऊन या ठिकाणी आपल्या समोर या तालुक्याची जडणघडण झालेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर देशामध्ये पवार साहेबांचं नेतृत्व, त्यांचं कर्तव्य आणि प्रत्येक क्षणाक्षणाला त्यांच्याकडनं मिळणारी प्रेरणा ही या ठिकाणी आपल्याला कायमस्वरूपी या ठिकाणी मिळाली पाहिजे आणि त्यांच्याकडून मिळणाऱ्या प्रेरणेच्या माध्यमातून आपलंही ज्येष्ठांचं आणखी बळ वाढलं पाहिजे, आणखी आपल्याला दीर्घायुष्य लाभलं पाहिजे, आणखी आयुष्य आपलं निरोगी गेलं पाहिजे. या दृष्टिकोनातून मुद्दाम आपण या ठिकाणी ज्येष्ठांचा सत्कार आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे कार्यक्रमाला उशीरही खूप झालेला आहे आणि लोकांना काही तर अजूनही वृद्ध आमचे मोटरसायकलवर इथपर्यंत आलेले आहेत, त्यामुळे त्यांना घरी पण जाण्याची घाई आहे, परंतु त्यांचं कौतुक करणं हे माझं काम आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या हातामध्ये आपलं भवितव्य आहे, जे या देशाचे सर्वसर्व आहेत, ते उद्या देशाचे संरक्षणामध्ये काम करणारी मुलं आहेत, जी पुढची पिढी आहे ज्याच्यामुळे आपण सुरक्षित राहणार आहोत, त्यांनाही या निमित्तानं सत्कार करून त्यांच्याकडनंही या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रेरणा घेऊन आणि त्यांनाही शुभेच्छा दिल्या पाहिजे. त्यांनाही असं वाटलं पाहिजे की आम्ही काहीतरी या देशाचे अतिशय जबाबदार असे नागरिक आहोत आणि या नागरिकाच्या माध्यमातून या देशाला सुरक्षित ठेवणं, या देशातील जनतेला सुरक्षित ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि म्हणून त्यांनाही त्या ठिकाणी मुद्दाम जाणीवपूर्वक या ठिकाणी आपण बोलवलेलं आहे. पवार साहेबांचा वाढदिवस निमित्त मात्र आहे, परंतु ज्या व्यक्तीचा आपण वाढदिवस साजरा करतो त्या व्यक्तीकडनं काहीतरी घेण्यासारखं आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण कुठून तरी काहीतरी आपल्याला मिळालं पाहिजे, बौद्धिक मिळालं पाहिजे, आर्थिक मिळालं पाहिजे, प्रेरणास्थान मिळाले पाहिजे, विकास मिळाला पाहिजे, काहीतरी नवीन परिवर्तन या आपल्या जीवनामध्ये घडलं पाहिजे. अशा प्रकारचा समारंभ आयोजित करणं हा माझा शौक आहे, ही माझी आवड आहे. मी रिकामटे कार्यक्रम घेत नाही, ज्याच्यातनं काहीच प्राप्त होणार नाही असे कुठलेही कार्यक्रम मी कधीच घेत नाही. मला नेहमी अचिव्हमेंट आवडते, पोटेन्शियल असलं पाहिजे त्या कार्यक्रमामध्ये, ज्याच्यातनं समाजाचं भलं करण्याची ताकद असली पाहिजे. असे कार्यक्रम घेतल्याने समाजामध्ये एक वेगळा संदेश या निमित्ताने जात असतो आणि ती भूमिका घेऊन अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी करतो. जेव्हा मी तालुक्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जातो आणि जेव्हा रात्री जाताना आमच्या तालुक्यातली मुलं, उघडी नागडी मुलं रस्त्यावर पळत असतात आणि अपघाताची मोठी भीती असते, तेव्हा मी विचार करतो की आपण या सगळ्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
ही मुलं स्वतःचं आयुष्य घडवण्यासाठी, पोलीस भरतीमध्ये जाण्यासाठी, <clears throat> मिलिटरी भरतीमध्ये जाण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचा सराव करतात आणि म्हणून यांच्या पाठीशी आपण उभं राहिले म्हणजे मी या राज्याचा राजा आहे, तुम्ही मला राजा म्हणून नेमलेला आहे. मी जर राजा जर असेल तर माझ्या राज्यातली प्रजा ही नेहमी सुखी समाधानी असली पाहिजे आणि त्यासाठी मी प्रयत्न केला पाहिजे, ही माझी धारणा आहे. त्यामुळे प्रत्येक घटकाला काही ना काहीतरी आपण दिलं पाहिजे, कारण तुम्ही तुमचा माझ्यावरती विश्वास आहे, ज्या विश्वासाने तुम्ही माझ्या खांद्यावर मान टाकली आहे तो विश्वास मी सार्थ केला पाहिजे. आणि म्हणून सातत्याने नवीन नवीन उपक्रम, सातत्याने नवीन नवीन कार्यक्रम मी या तालुक्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न करतो, ज्या कार्यक्रमातून तुम्हाला या ठिकाणी शेतीविषयक, तुम्हाला या ठिकाणी तरुणांच्या बेरोजगार विषय, तुम्हाला या ठिकाणी वृद्धांना काहीतरी प्रेरणा मिळण्याविषयक असे वेगवेगळे या ठिकाणी जे काही उद्देश आहेत ते उद्देश या ठिकाणी प्राप्त करण्यासाठी अशा प्रकारचे आपण कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. त्यामुळे वाढदिवस जरी पवार साहेबांचा असला तरी पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या कार्याची प्रेरणा हे आपलं खऱ्या अर्थानं ध्येय आहे.